हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत वाटाणा भाजी. वाटाणा, कांदा, बटाटा, अद्रक लसूण पेस्ट आणि टमॅटो. इथे पॅन ठेवलेले मी, इथे जिरंही घातलेले फ्रेंड्स. कांदासुद्धा इथे मी कापून ठेवलं ते सुद्धा इथे घातलेले. कढीपत्ता घातलेले, अद्रक लसूण पेस्टसुद्धा घातलेला आहे. एकदा चम्मचची सहायताने छानपैकी ह्याला फिरून घेऊया. त्यानंतर बटाटा घातला आहे, पाव चमचा मी इथे घातलेले हळदी पावडर, टमाटर इथे घातलेलं आहे. ह्यालासुद्धा एकदा छानपैकी फिरून घेऊया आणि रेडी करून ठेवलेला वाटाणा हे सुद्धा आपण इथे भाजीमध्ये घालून घेऊया. परतून घेऊया सगळं जिन्नसला छानपैकी. घमघमाट वास सुटलेला आहे फ्रेंड्स. वाटाणा भरपूर मार्केटमध्ये आलेला आहे, तर वाटाणा आणून तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. कधीपर्यंत तेव्हा आपण करू शकतो. ते स्वादानुसार मीठसुद्धा मी इथे घातलेलं आहे फ्रेंड्स. छानपैकी असं घालून घेऊया, याला मस्तपैकी परतून घेऊया. बघू शकता मी कलर बघा किती छान सुंदर सुरेख आलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक पाच मिनटं झाकून ठेवूया ताकी वाटाणा छानपैकी शिजलं पाहिजे. पाच मिनटं झाल्यावर मी ते बघ बघते फ्रेंड्स, छानपैकी सगळं बटाटा वाटाणा छानपैकी शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटाणा बटाटा किती छानपैकी सगळं जिन्नस शिजलेलं आहे. ते घरगुती मसाले एक चमच तिखट घातलेला, शेंगाचं कूट घातलेले, इथे सगळं एकदा फिरून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे फ्रेंड्स. थोडंसं पाणी घातलेली आहे याच्यामध्ये मी अर्धे ग्लास, आणि वरून आपण छानपैकी सजून घेऊया याला कोथिंबीर घालून. ह्याचे फ्लेवर तर अप्रतिम लागतो. ह्याला एक चमचा मस्तपैकी फिरून घेऊया. पाच मिनटं परत ह्याला शिजून घेऊया झाकून. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आणि एक बाउलमध्ये मी ते काढून घेतलेले, वरून आपण छानपैकी कोथिंबीर घालून सजून घेऊया. हे चपाती, भाकरी आणि भातासोबत सुद्धा अप्रतिम लागतो. आणि हे रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा friends. Thank you for watching.